नमस्कार मंडळी, मी जीवन गोपी Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मंडळी मनापासून स्वागत करत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजीराजांच्या आज पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्वांचं मी जीवन स्वागत करत आहे. मंडळी, आपण आलेले आहे आज नेरे अड्ड्यावरती. मित्रांनो, आजची तारीख आहे 5, तर ओपनली अड्डा आहे मित्रांनो. तर त्याच्यानिमित्त आपण ब्लॉग बनवणार आहे आणि कोणती कोणती नंदी येणार आलेले आहेत तिथे पाहणार आहोत मंडळी. आता जाऊया अड्ड्यामध्ये. मंडळी बघा, आपल्याला अड्ड्यामध्ये आलो जस्ट आणि आपला गावातला मित्र भेटला बघा. कधी आलता भाई? आताच आले का? मंडळी बघा, आताच तो आलेला आहे. शर्ती वगैरे गेलता का? आता चालले आता. चला आता मंडळी जाऊया शर्तींच्या अड्ड्यामध्ये, बघूया कोणते कोणते महादेवाचे नंदी आल्यात. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटतील. चला आता जाऊया अड्ड्यामध्ये, गेलं की भेटतो तुम्हाला. मंडळी बघा, समोर तुम्हाला दिसत असेल टोंडरे पनवेलकरांचा टेस्टर सुद्धा आलेला बघा. समोर तुम्हाला दिसत असेल बघा टेस्टर. आता मंडळी तो चाललेला आहे शर्तीसाठी. खूप साऱ्या शुभेच्छा. आपण नंतर आता थोडं संपर्क साधू. आता भैरवाड्यावरून बघा चंदर आलाय बघा समोर. चंदर आहे, चंदर आणि इकडे आहे पिस्टन आहे. हा दोन नंदी पळणार आहे, चंदर आणि पिस्टन. खूप साऱ्या शुभेच्छा त्याला शर्तीसाठी. मंडळी बघा, आदयकरांचा सोन्याने बघा गुलाल घेतलेला आहे बघा. समोर तुम्हाला दिसत असेल सोन्या, हा गेला सोन्या. हा बघा याच्या सोबत पळालेला नंदी.
तिकडे नावडेकर घरचा साथ पोहोचतोय. सुंदर लढत बघूया. सुंदर गळ्यामध्ये सुंदर लढत आहे. नावडेकर बाजी मारली. नावडेकरांना घरचा साथ विजय झाला बघा मैदानाच्या आतमध्ये. अभिनंदन. पनवेल ओ वैभव घरात हे बिंजोरचे गोगलाचे मानकरी त्यांच्याकडनं 500 पक्ष आपलं अभिनंदन. हा वर्धेकरांना आपलं नाव करून घेतलेलं आहे.
मंडळी बघा, आता आपण थांबलेलो आहे धाब्यावरती. धाब्यावरती थोडेफार व्हिडिओ शूट करणार आहोत. मंडळी गेलेला आहे वर, खाली गेलेला आहे टेस्टर. मंडळी टेस्टरची व्हिडिओ शूट करू आणि आपली
चला जरा सहकार्य करा. वरवा गाड्या वरवा जात्या वेळ निघून चाललेली. सहकार्य करा. वरवा गाड्या वरवा.
दादा नमस्कार.
विष्णू भगत माझे तात्या वलवा गाड्या.
मित्र परिवार भेटलेला आपल्याला, बरं वाटलं भेटून. दादा, कधी आलता तुम्ही? दुपारी आलता का? आज कसं काय झाला ना?
आज झाला आमचा गुलाल.
अहो विजय गाड्या मालक आपला बक्षीस घेऊन जा ना. विजय गाड्या मालक,
खूप साऱ्या शुभेच्छा.
विजय गाड्या मालक.
तर तुम्ही जागेवरती आता थोड्या वेळात येणार मंडळी, मोठी गाडी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तुम्हाला थोड्या वेळात सुट्टी होईल बघा. हे बघा आपले काका भेटलेत बघा. काका कधी आलं?
आलो तो 3 वाजता.
3 वाजता.
हा.
किती गाड्या झाल्या?
गाड्या बऱ्याचशा झाल्या.
कसं वाटलं आजचं आयोजन?
मस्त मजा वाटली, मजा वाटली. ओके.
काय झालं?
नाही दादा, या देतो मुलाखत. दादाजी घ्या मुलाखत.
मामा नमस्कार. नमस्कार. कधी आलता मामा?
दुपारी 3 वाजता आलो.
3 वाजता. कसा वाटला शर्ती बघून? किती आल्या?
मजा वाटली.
मजा वाटली.
किती आल्या शर्ती?
50-60 झाल्या.
चाललं का आता घरी?
आता निघतो आम्ही. राहुल भाऊचा आपला बर्थडे आहे ना, जातो आम्ही. चला तुम्ही पण.
आलोच आलोच.
त्या ड्रायव्हरला विनंती बघा का आपण लवकरात लवकर विकत.
मामा मंडळी बघा पिस्तूल आलाय बघा, पिस्तूल पिस्तूल आलाय बघा मंडळी, पिस्तूल आदयकरांचा पिस्तूल. मंडळी बघा गुलाल झालाय बघा पिस्तूलचा. मंडळी बघा आता गाड्या सुटल्यात बघा, तुम्हाला दिसत असेल सुट्टी वशी आता पाहायला भेटेल बघा तुम्हाला मंडळी. बघूया अजून एरे पाटीवरती कोण गुलाल घेतो बघूया. मंडळी बघा मने आला बघा, मन्याने गुलाल घेतलेला आहे बघा.